त्यानंतर बीडीओ मॅडम आपल्याला 2 मिनिटं मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. सर्वप्रथम संविधान करते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते. आणि आज आपण जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे, पद्मश्री नामदेव ढसाळ साहेब यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की ते पद्मश्रीने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आज त्यांची 76वी जयंती आहे. परंतु 76 वर्षे झाले आणि 10 वर्षापूर्वी ते आपल्यात आहेत, परंतु प्रत्यक्ष आपल्यामध्ये त्यांचा सहवास नाही आहे.
कामोठे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ सीनियर PI madam बोलत आहेत.
तरी आपण आज त्यांची जयंती इतके सन्मानपूर्वक सादर करत आहोत.
आपले विचार मांडत आहेत मॅडम.
असं जीवन असावं की आपण गेल्यानंतरही आपली कीर्ती असावी. तर मी त्यांनाही वंदन करते आणि सन्मानपूर्वक आदरांजली अर्पण करते. सन्माननीय व्यासपीठ, आपल्या सर्वांनाही मी धन्यवाद देते की आपण सर्वांनी मिळून अशा या महामानवांबरोबर त्यांच्या आदर्श घेऊन जे महामानव अजून घडण्याचा प्रयत्न करत आहेत, जसे ढसाळ साहेब, तर त्यांचं कर्तृत्व आणि इतर काही गोष्टी हे सर्व आपण जाणतच आहात.
पद्मश्री नामदेव ढसाळ दादा यांची आज 76वी जयंती आहे आणि दलित पॅन्थर संघटनेचे ते क्रांतिकारी संस्थापक अध्यक्ष होते.
तरीसुद्धा मी आजच्या या दिवशी त्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून जन्मदिन आहे म्हणून शुभेच्छा देते आणि ते नाही येत म्हणून त्यांना सन्मानपूर्वक आदरांजली अर्पण करते. मी आज काही जास्त बोलणार नाही आहे, मी आज खूप बिझी आहे, तरी पण दादांनी बोलवलं म्हणून मी आले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सीनियर PI madam यांनी आपले विचार मांडलेले आहेत.
धन्यवाद ताई, आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला.
खूप छान कार्यक्रम कामोठ्यामध्ये पनवेल रायगड दलित पॅन्थर संघटनेकडून करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.